नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक. आज आज तुमच्या अध्यक्षतेखाली देगलूर तालुकास्तरीय खरीप हंगाम बैठक संपन्न झालेली आहे आणि त्या बैठकीच्या अनुषंगानं बऱ्याच प्रश्नावर तालुका कृषी अधिकाऱ्यांनी त्यांचं निरासन केलेलं आहे. तरी पण जनतेला तुमच्याकडून अपेक्षा आहेत की खत वाटप जे डी ए पी खत वाटप पुरवठा कमी आलेला आहे, तर ते खत वाटपाचं नियोजन सगळ्यांना मिळावं यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
आज आपल्या देगलूर येथे खरीप हंगाम पूर्व बैठकीची या ठिकाणी आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीसाठी ए डी ओ ऐतावडे सर आले होते आणि आपल्या देगलूर तालुक्यातील सर्व कृषी विभागाचे अधिकारी सर्वजण या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी बरेचसे शेतकरी, व्यापारी सर्व या ठिकाणी उपस्थित होते. माझे सहकारी देखील या ठिकाणी या बैठकीस आलेले आहेत आणि या बैठकीमध्ये आपण म्हटल्याप्रमाणे अनेक विषयावरती प्रकाश टाकण्यात आला. त्यावेळी शेतकऱ्यांच्याबद्दल अनेक मार्गदर्शन या ठिकाणी कृषी विभागाच्या वतीने करण्यात आलं आणि आपण म्हटलात डी ए पी आणि युरिया या बाबतीत निश्चितपणे या ठिकाणी चर्चा झाली आणि या ठिकाणी सांगत असताना आपल्याला वरतून आलेला आलेला जो साठा आहे तो अतिशय अल्प प्रमाणात आहे. तरीही नांदेड जिल्ह्यात सर्वात जास्त प्रमाणात त्या ठिकाणी डी ए पी व युरिया हा यावा यासाठी चर्चा झालेली आहे. मागे नांदेडला डी पी डी सीच्या बैठकीमध्ये पालकमंत्री सावेसाहेबसुद्धा उपस्थित होते. त्यांच्यासमोर हा मुद्दा मी त्या ठिकाणी मांडलेला होता. शेतकऱ्यांच्या आपल्या देगलूर आणि बिलोली तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या समस्या त्या ठिकाणी उपस्थित केलेल्या होत्या, जेणेकरून आपल्या भागातील ज्या कृषी संदर्भात समस्या शेतकऱ्यांच्या आहेत, पीक विमा असतील आणि अन्य कोणत्या असतील, खताला घेऊन असतील, विक्रेत्यांना घेऊन असतील, तर सर्वच चर्चांवरती त्या विस्तृतपणे उलगडा झाला होता आणि तीच चर्चा आता आपल्या तालुका स्तरीवरती निश्चितपणे या ठिकाणी झालेली आहे. आणि येत्या काळात आपल्या भा-, भागाला देगलूरला कृषी देगलूर आणि बिलोली दोन्ही तालुक्यांना जास्तीचा न्याय मिळावा यासाठी मी सदैव तत्पर या ठिकाणी राहणार आहे.
तसंच आपल्या तालुक्यामध्ये पंचवीस गावांना जो योजना आलेली आहे नानाजी देशमुख, त्या नानाजी देशमुख योजनेबद्दल तुम्ही प्रत्येक ठिकाणी भेट देऊन विस्तृत असं मार्गदर्शन करणारच आहात, पण अजून त्यांच्यात काही प्रगती करता येईल का याबद्दल तुम्ही काय करणार?
नानाजी देव निश्चितपणे मी त्या ठिकाणी भेट देणार आहे आणि त्या ठिकाणी त्यामध्ये आपल्याला आणखी कशी त्याच्यामध्ये भर टाकता येईल यासाठी मी तत्परतेने त्या ठिकाणी पाऊल उचलणार आहे.
धन्यवाद.